नगर शिर्डी हाय रस्त्याचं टेंडर काढून त्याच्या भूमिपूजनाला काही मी येणार नाही, कारण मलाच लाज वाटते येण्याची.
आता अशा शब्दात Nitin Gadkari यांनी नगर शिर्डी महामार्गाच्या कामाबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. शुक्रवारी Nitin Gadkari यांच्या हस्ते कोल्हार ते नांदूर शिंगोटे या महामार्गाचं भूमिपूजन तसंच स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांच्या देह वेचावा कारणी या पुस्तकाचं दुसऱ्या आवृत्तीचं अनावरण गडकरींच्या हस्ते पार पडलं. यावेळी कार्यक्रमाला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासह जिल्ह्यातील आमदार उपस्थित होते. नेमकं काय म्हणालेत गडकरी, ऐकूयात.
या रस्त्यामध्ये हा जो आपल्या अहमदनगरपासून तर शिर्डीपर्यंतचा हा जो रस्ता आहे हा अडचणीचा आहे, काय मलाही कळत नाही. आतापर्यंत 3 कॉन्ट्रॅक्टर आले आणि तिघांनाही टर्मिनेट करावं लागेल. आता चौथं टेंडर काढलेलं आहे. आमचा हा नाईलाज आहे की सरकारी नियमामध्ये मी सगळे ई टेंडर करून ट्रान्सपरन्सीने काम करतो आणि त्याचे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत. आणि आता मी सूचना देईन की या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टेड करा, त्यांची बँक गॅरंटी जप्त करा आणि ते पुन्हा कुठल्याही कामात येत्या आधी या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, कारण याचा लोकांना त्रास होतो. आणि आता नवीन टेंडर पुन्हा काढलेलं आहे, ते चांगल्या माणसाला जाणं आमच्या हातात नाही, कारण टेंडर कोण कसं भरतं ते काही सांगता येत नाही. पण याच्यानंतर हे काम मला वाटते आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांवर आपण चांगलं होईल. आणि बरेच दिवसापासून या रस्त्याचं जे भिजत गोंगडं पडलं आहे, ज्याच्याबद्दल मलाही अतिशय वाईट वाटतं. दरवेळेला येताना मलाही पण या गोष्टीचं नेहमी हे वाटतं की हे कसं रखडलेलं काम आहे, त्यामुळे याचंही सोल्युशन निघेल. आणि नगर शिर्डी हाय रस्त्याचं टेंडर काढून त्याच्या भूमिपूजनाला काही मी येणार नाही, कारण मलाच लाज वाटते येण्याची. <laughs> कधी असं काम होत नाही. पण आता या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरच्या बँक गॅरंट्या जप्त करून त्यांच्यावर जेवढी कठोर कारवाई करता येईल तेवढी नक्की करू. त्याचं टेंडर झालेलं आहे म्हणतात हे, पण माझा विश्वास नाही तर सुरू झालं, कारण एखाद्या गोष्टीला नाट लागला तसा हा रस्ता प्रॉब्लेमॅटिक झाला, त्यामुळे याचं काम लवकर सुरू होईल. पण याची जबाबदारी माझी आहे, त्यामुळे हाही रस्ता तुम्हाला उत्तम क्वालिटीचा तयार करून मिळेल.
Bureau report, Maharashtra news 24.